Audio Jungle.
नमस्कार, मी विष्णू बुरे. तर काही महिन्यापूर्वी आपले दीपाली डमाळे आहेत, आपण त्यांच्या निवासस्थानी आलेलो आहे. काल वेळ न भेटल्यामुळे आज त्यांच्या निवासस्थानी येऊन पूर्ण प्रकार काय घडला आणि त्यांचा मुलगा 17 वर्षीयाचा 2 महिन्यापूर्वी स्विमिंग पूलमध्ये डेथ झाली, तर पूर्ण घटनाक्रम काय काय सांगाल? आता जो प्रसंग घडला यांच्यावरती खूप वाईट प्रसंग आहे तो.
एक आमची एवढी ही तळमळ आहे की फादर अँगल कॉलेजवाल्यांनी ही दखल घेतली पाहिजे. जर मयूरला न्याय मिळवून नाही दिला तर आम्ही याचे कालच्या आंदोलनापेक्षा जास्त तीव्र आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही आणि न्याय मिळालाच पाहिजे. याला जबाबदार पोलीस स्टेशन आणि फादर अँगल कॉलेज आहे.
नाही, फादर अँगलचे जो संस्थापक आहेत, अध्यक्ष आहेत, ते कधीतरी भेटायला आले, फोनद्वारे विचारणा केली काय केलं?
2 महिने झाले. आज आम्ही आमच्या सोसायटीतलं एक बाळ गमावलंय. आज आम्ही 2 महिने वाट बघितली, शेवटी एकही कुणी आलं नाही इथं एक पालकांची विचारपूस करायला. तर याचं आम्हाला एवढं खंत वाटतंय ना, एवढं 2 महिने वाट बघून काल आम्ही शेवटी आंदोलन केलं आणि कॉलेजपर्यंत आम्ही भेट द्यायला गेलो. तर आता आम्ही इथून पुढे ना आम्हाला मयूरला न्याय नाही भेटला ना तर आम्ही अति तीव्र आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही इथून पुढे.
धन्यवाद. काय सांगाल आता जो प्रसंग घडला यांच्यावरती काय सांगाल तुम्ही?
खूप वाईट आहे, पण मी बोलते फादर एग्नल कॉलेज आहे ना, सगळं डाकाडाकी करते 100%. जे घडलं ते सत्य काहीच सांगत नाही. ती आई आहे, ते ॲटलिस्ट एक आठवड्यानंतर तरी येऊन भेटायला पाहिजे. त्यांचं काम आहे ते भेटणं. तिची काय कंडिशन झाली पूर्ण सोसायटी आहे साक्षी तिची. बघितलं काल किती लोकं होती, ते पावसामुळे कशामुळे तरी, नाही तर भरपूर लोकं अजून आली असती, त्यात काही शंकाच नाही. पण हे काहीतरी ढाकाढाकी करतात एवढं नक्की. त्या स्विमिंग पूलच्या बाजूला जोपर्यंत मुलं नाही जात सगळी, तोपर्यंत तिथे कोण ना कोणतरी उभं राहणं गरजेचंच होतं.
नाही, आता आपण लाखो रुपये रात्रंदिवस मेहनत करून लाखो रुपये भरतो आपल्या मुलांच्या भविष्यासाठी, तर असे असे प्रसंग घडतात तर काय?
हां, प्रश्नच नाही. नाही व्हायलाच नाही पाहिजे. ह्याच्या आधी पण एक मुलगी गेली. मला असं वाटलं की चला हे ऐकून त्या मुलीचे पॅरेंट्स लोक तरी येतील, ह्याच्यात सहभागी होतील, व्हायला पाहिजे. असं गप बसून चालणार नाही.
नाही, जे लोकांवर असा प्रसंग होतो ते लोक गप्प बसतात, कारण अजूनही काही लोकांवर अत्याचार होण्याची शक्यता आहे.
हां, तेच माझं बोलायचं अर्थ तेच.
त्यांना काय सांगाल तुम्ही?
असं नाही गप्प बसायला नाही पाहिजे. पुढे व्हा तर तुम्ही, आम्ही पण तुमच्यासोबत येऊ. तुम्ही पुढे व्हायला पाहिजे. असं तुम्ही धाकाधाकी करणार तर त्याचा उपयोग काहीच नाही.
काय सांगाल तुम्ही आता जो प्रसंग घडला यांच्यावरती काय सांगाल?
सगळ्यात पहिले सांगेन की माझा मयूर एकदम हिरा होता, हिरा. या लोकांनी तो गमावलाय. ते खरं आहे माझं, खरंच. माझ्या मयूरला कोणतंही हे नव्हतं, तो उन्हाळ नव्हता, काय नव्हता, काय नव्हता, एकदम छान होता. ह्यांच्या चुकीमुळे त्याचा जीव गेलाय.
मी एवढंच म्हणेन, याच्यावर मला बोलता येत नाही.
झालं काय मॅडम, ही घटना कधी झाली आणि तुम्हाला कधी माहिती पडली?
ही घटना 13 एप्रिलला झाली. म्हणजे तो सकाळी शाळेत गेला होता, 6:15ला नेहमीप्रमाणे घरातून गेला आणि त्यानंतर त्यांचे लेक्चर संपल्यानंतर म्हणजे त्यांच्या पिरियडमध्ये स्विमिंगचा पिरियड हा रोज असायचा. 1:15ला पिरियड संपल्यानंतर 1:15 ते 2:15 असं त्यांचं स्विमिंगचं होतं आणि 3 वाजेपर्यंत तो घरी यायचा. मी म्हटलं जेवायला वाट बघत होती, 3 वाजेपर्यंत घरी आला नाही तो. 2:45च्या दरम्यान, 2:40-45च्या दरम्यान फोन आला मला कॉलेजमधून की आप मयूर के पेरेंट्स बोल रहे हैं, क्या आप आ सकते क्या कॉलेज में, उसको थोड़ा प्रॉब्लम हुआ स्विमिंग में. त्यांना विचारलं की म्हणजे मला वाटलं की थोडंफार पाणी गेलं असेल, बेशुद्ध असेल. म्हटलं ठीक है, उसको आप बिठा के रखो, मैं आती हूँ उसको लेने के लिए. आणि मी निघायची तयारी करायला लागली, परत त्यांचा कॉल आला की आप फोर्टिस हॉस्पिटल में आ जाओ. हॉस्पिटलचं नाव ऐकल्यानंतर मग मला थरकाप भरला. म्हटलं एवढं काय झालं की तुम्ही हॉस्पिटलला वगैरे नेताय? तर ते नाही नाही, आप इधर आ जाओ, फिर उसके पापा है क्या? मला अजून टेन्शन वाढलं. म्हटलं वडिलांना विचारतात म्हणजे काहीतरी टेन्शन. म्हटलं कुछ लग गया क्या उसको अंदर वगैरे? ते काहीच सांगत नव्हते, सिर्फ आप आ जाओ आ जाओ असं म्हणत होते. आणि तेवढ्यात मग मी मिस्टरांना पण कॉल केला आणि आम्ही पटापट हॉस्पिटलला गेलो.
घटनास्थळी तुम्ही जर प्रकार घडला तिथं घटनास्थळी तुम्हाला जाऊ दिलं का तिथं?
नाही, नाही जाऊ दिलं. हा सगळा प्रकार म्हणजे मी हे सांगण्याचा प्रयत्न करते की पूर्ण दुपारपासून संध्याकाळपर्यंत हॉस्पिटलच्या तेवढ्या राऊंडमध्ये आम्हाला कॅच करून ठेवलं, काही कळत नव्हतं. मग हॉस्पिटलमध्ये हा प्रकार सगळा असा चालला होता. मग ते नंतर संध्याकाळी त्यांनी डिक्लेअर केलं, मला तर दुसऱ्या दिवशी सकाळी कळलं. पण माझं म्हणणं हे आहे की जर इवन काल सगळेच म्हणत होते, आम्ही जेव्हा तिथे गेलो, आम्ही तिथे का गेलो कारण आम्ही 2.5 महिने वाट पाहिली. आम्ही FIR दिला होता, त्याच्यानंतर तो FIR पण 3 दिवस घेत नव्हते. आणि मग FIR झाल्यानंतरसुद्धा त्यांच्यावर काय कार्यवाही चालली आहे, त्यांना पकडलं की नाही, काय चौकशी झाली, काही नाही. मला स्टेटमेंटसाठी सुद्धा त्यांनी बोलवलं नाही. मग हे सगळे प्रकार असे चालले होते की संतगतीने काही सुचत नव्हतं. त्यानंतर मग मी आता 2.5 महिन्यानंतर महिला परिषदेमध्ये महिला संघटनेला जाऊन भेटली, तेव्हा त्या मॅडमने पुढाकार घेतला. त्यामुळे ठीक आहे, आपण हे चुकीचंच आहे की त्यांनी पालकांशी न बोलणं. एखादा काही प्रकार शाळेत घडला तर त्यांनी पालकांशी संपर्क करायला पाहिजे, बोलायला पाहिजे. म्हणून मग त्यांनी काय केलं, त्यांच्यात आमच्यातर्फे की बाबा पालकांना तुम्ही भेटण्याची वेळ द्या म्हणून कॉलेजला लेटर दिलं. तर त्यांच्या लेटरलासुद्धा त्यांनी काही रिस्पॉन्स दिला नाही, फोन नाही, काहीच नाही उत्तर. मग ह्या जाऊन भेटल्या पुन्हा, म्हणजे त्यांच्या 2 राऊंड तिथे झाले. दुसऱ्या भेटीमध्ये त्या जेव्हा भेटायला गेल्या तेव्हा त्यांना सांगितलं की ही केस पहिलं म्हणाले की कोर्टात गेली आहे. तर त्यांनी मला विचारलं, म्हटलं आमच्याशी तर काहीच चर्चा नाही, मग कोर्टात कसे जातील, एकतर्फी आहे का केस? मग म्हणाले की परत विचारलं, म्हणाले नाही पोलीस स्टेशनला आहे, तुम्ही तिकडे जा, असं तिथे उत्तर दिलं होतं त्यांना. तर ते म्हणाले की मग एवढी घटना घडून सुद्धा तुम्ही पालकांबरोबर न बोलणं यामागे काय कारण आहे?
मॅडम, काय सांगाल आता जो अपघात झाला आणि पूर्ण यांच्यावरती डोंगर कोसळला एक प्रकारचं म्हणलं अवघड चांगलं वावगं ठरणार नाही, काय सांगाल?
ॲक्च्युली आहे ना, कॉलेजवाले बोलतायत की हम आपका दर्द फील कर सकते, पण ह्यांचं दुःख आहे ना कोणी फील करू नाही शकत. आपण समजू शकतो पण फील नाही करू शकत कोणीच फील, कारण की आपल्या मुलाला त्या जागेवर आपण इमॅजिन पण करू शकत नाही. पहिली गोष्ट ती की माझा मुलगा त्या जागेवर असणं ही कोणतीच आई कोणतेच वडील करू नाही शकत. त्याच्यामुळे आम्ही फील करतो हे बोलणं तर अत्यंत चुकीचं आहे. आणि ते बोलतायत. आणि आम्ही त्या टायमाला हॉस्पिटलला गेलो होतो, त्या टायमाला मी स्वतः त्यांना विचारलं की मुलगा एवढा पाण्यात ICUमध्ये ॲडमिट करण्यावेळी तुमचे लाईफ गार्ड कोच कुठे होते? त्यांनी आम्हाला सरळ गप केलं, अभी ये बोलने का समय नहीं है, आप प्रे करो, आप प्रे करो की उसको कुछ ना हो, कुछ नहीं, वो ठीक है, अंदर उसका ट्रीटमेंट चल रहा है, वो ठीक है. आमच्या सगळ्यांना तेच वाटत होतं की तो ठीक आहे, त्याची ट्रीटमेंट चालू आहे. आम्हाला आतमध्ये डॉक्टर ये जा करत होते, सर्वजण ये जा करत होते. आम्हाला दाखवलं. शेवटपर्यंत त्याच्या भावाला आणि मला भेटायची सुद्धा संधी मिळाली नाही. आणि जसं कळलं की तो नाही आहे, तसे ते त्यांच्याबरोबर जे कॉलेजमध्ये दोन लेडीज होत्या आमच्याबरोबर, त्या सरळ निघून गेल्या, तिथे नव्हत्याच. मग तुमची एवढीच जबाबदारी होती का की आमच्या कानापर्यंत ही फक्त न्यूज कळाली की आम्हाला तिथून निघून जायचं. खाली आलो तर खाली सुद्धा कोणी नव्हतं, त्यांचं एकही माणूस नव्हतं. ठीक आहे, त्याच्या शाळेतले शिक्षक वगैरे येऊन आम्हाला 2-3 वेळा भेट देऊन गेले घरी. तुमच्या शाळेत ही घटना घडली, तुम्हाला एवढंही वाटलं नाही की जाऊन विचारावं तरी? आणि तुम्ही बोलता आम्ही फील करतो, फील करत असते तर इथपर्यंत आले तरी असते.
तर यांचा 17 वर्षाचा जो मुलगा आहे तो 2 महिन्यापूर्वीच एक्सपायर झाला. आता यांची पण मागणी, जे मोठमोठे कॉलेज आहेत, आपण रात्रंदिवस मेहनत करतो, लाखो रुपये तिथं डोनेशन भरतो, कारण रात्रंदिवस आपण मेहनत केल्यानंतर आपण भविष्यासाठी आपण मुलांना लाखो रुपये भरतो, तिथे कोणालाही एंट्री नाही. कारण आपण घरून मुलगा गेला कॉलेजमध्ये असो की शाळेमध्ये असो, दुसरे आईवडील असतात ते शिक्षक, पण आपण त्यांच्या भरोश्यावर सोपून देतो का रात्रंदिवस मेहनत करून, पण तिथं काय चालते काय नाही ते कोणालाही तिथं एंट्री नाही. गेटवर जावा आणि त्याला सोडून यावा, तो संध्याकाळी घरी परत येईल की नाही याची पण गॅरंटी नाही. तर या ताईने तेच सांगितलं की यांच्या पाठीमागे उभे राहा, जे महिला आहेत अजूनही यांना सपोर्ट करा, जेणेकरून असे मयूर जाणार नाहीत याची दक्षता घेऊन यांना सपोर्ट करा. धन्यवाद.